नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आज थर्टी फर्स्ट ऑक्टोबर असल्यामुळे वीरला आज सुट्टी होती, तर तो इथं माझ्यासोबत किचनमध्ये. तर आज त्याच्या फरमाईशवर मी बनवणार आहे varan batti. त्याला varan batti प्रचंड आवडते. तर इथं मी आता त्याचीच तयारी करून ठेवली होती. इथं वांगे चिरून ठेवलेले आहेत आणि आता मस्त खान्देश स्पेशल ghotleli vangyachi bhaji मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
पोज करून टाकेल.
तर आता मी इथे वांगे चिरून घेत होती. तर इकडे ना आपल्यासारखे वांगे नाही मिळत, तसे काटेरी वांगे वगैरे, इकडे असे चिकणे वांगे मिळतात. तर त्यामुळे त्या वांग्यांमध्ये बिया पण असतात आणि खायला पण एवढे छान नाही लागत. पण मग मी ह्यावेळेस असे निळे वांगे आणलेले होते पर्पल कलरचे, तर हे थोडे ठीक असतात. वांगे वगैरे कापून ठेवले होते मी मिठाच्या पाण्यामध्ये. तर त्यानंतर मग मी इथं बट्टीचं पीठ मळायला घेतलेलं होतं. तर माझ्याकडे बट्टीचं पीठ दळलेलं नव्हतं, तर त्यामुळे मी रवा घालूनच बट्टी काढणार होती. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं होतं आणि त्यात साधारण एक वाटी अर्धा वाटी रवा टाकलेला होता. तर मी अंदाजेच प्रमाण घेतलेलं होतं आणि थोडीशी इथं हळद टाकली होती, चवीनुसार मीठ, आणि आता आपल्याला ओवा क्रश करून टाकायचा होता आणि हे सोडा, थोडासा मी सोडा घातलेला होता. जास्त पण सोडा नाही घालायचा, नाहीतर मग बट्ट्या तेल पितात जास्त. तर मी हे सगळं मिक्सचर मस्त मिक्स करून त्यात थोडंसं गरम तेल टाकलेलं होतं मोहनासाठी आणि मग मी इथं पीठ मळून घेतलेलं होतं त्याचं. तर हे पीठ आपल्याला जास्त टाईटही नाही आणि जास्त सैलही मळायचं नसतं, तर मीडियम जसं चपातीचं मळतो त्यापेक्षा थोडंसं टाईट असतं. तर माझं इथं पीठ वगैरे मळून तयार होतं. मग त्यानंतर मी भाजी टाकायला सुरुवात केली होती. इथं मी मिरची आणि लसूण ही मिक्सरमध्ये वाटून घेतली होती. तर मी घोटलेल्या वांग्याची भाजी जशी असते आपल्या पंक्तीमध्ये तर तशी बनवणार होती. तर इथं कढाईमध्ये तेल टाकलं होतं आणि त्यात जिरं टाकलं होतं. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला मस्त इथं मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे. तर ही भाजी करण्याची बऱ्याच जणांची वेगळी वेगळी पद्धत असते. कोणी कापून मिरच्या टाकतं, कोणी दळून टाकतं. तर याची टेस्ट खूप छान येते. तर माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तर त्या कढीपत्ता पण छान लागतो या भाजीमध्ये, तर आवर्जून घाला कढीपत्ता असेल तर.
ही मिरची वगैरे तळ फ्राय करून झाल्यानंतर मग मी त्याच्यात थोडी हळद टाकली, ती माझ्याकडनं जरा जास्तच पडली होती. तर हळद वगैरे घातल्यानंतर जे आपण मिठाच्या पाण्यात जे वांगे टाकलेले होते तर ते चांगले धुवून टाकायचे आणि मग मी ते घातले होते याच्यात. वांगे टाकल्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यात चवीनुसार मीठ आणि नंतर थोडंसं त्याला झाकून ठेवायचं दोन मिनटं. इकडे माझी भाजी होत होती एकीकडे आणि मग मी इकडे बट्ट्या करायला घेत होती. तर बट्टीच्या करण्याच्या आधी त्या पिठाला मस्त तेल लावून थोडंसं अजून मळून घ्यायचं. तिकडे मी थोडंसं पाणी घातलं होतं भाजी वांगे शिजण्यापुरता, जास्त पाणी नाही घालायचं, थोडं घालायचं. आणि मग मी परत एकदा झाकून ठेवली होती भाजी शिजण्यासाठी. आणि इकडं मग मी आता बट्ट्या करायला घेतल्या होत्या. तर बट्ट्याचा एक पेढा टाईप आपल्याला थोडं मोठ्या साईजचा उंडा घ्यायचा आहे, त्याला असं लाटून घ्यायचं. एकदा लाटून झाल्यानंतर मग त्याला आपल्या पूर्ण पोळीला तेल लावून मी दाखवेल तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. इथे ते थोडंसं तेल लावून असं वाळून वाळून आपल्याला त्याचा परत एक गोळा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने जर बट्ट्या केल्या तर त्याला लेयर्स खूप छान येतात. जर डायरेक्ट गोळा केला तर मग लेयर्सही पडत नाही आणि जाडी पण जास्त चांगली पडत नाही. तर आता इथे माझी भाजी शिजून तयार होती, थोडी बाकी होती, तर त्यामुळे मग मी इथं शेंगदाण्याचं दोन चमचे कूट घातलेलं होतं, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट. तर मी परत दोन मिनटासाठी तिला झाकून ठेवली होती की जेणेकरून शेंगदाण्याचं कूटही चांगला मिक्स होईल आणि अजून थोडीशी सॉफ्ट होईल. तर कोणी कोणी हिला रवीने घोटून नाही घेतं, जास्त थोडंसं पाणी टाकून, पण मला अशीच आवडते म्हणून मी अशीच ठेवणार होती. वरून थोडी कोथिंबीर घातली आणि इथं ही भाजी माझी तयार होती मस्त.
तर त्यानंतर बट्ट्या स्टीम देतात खरं तर, माझ्याकडे इकडं क्वार्टरला स्टीमसाठी काही साहित्य नाही आहे, त्यामुळे मग मी हे कुकर होता माझ्याकडे, त्यामुळे मी ते कुकरमध्ये पाणी टाकून त्या पाण्यातच त्या बट्ट्यांना उकडून घेणार होती. वाफवलेल्याच बट्ट्या चांगल्या लागतात, पण आता साहित्य नसल्यामुळे काही पर्याय नव्हता, त्यामुळे मग मी अशा बट्ट्या केल्या. आणि इथं वरण केलं होतं, तर वरणामध्ये मी थोडा गूळ घातला होता, तर आंबट गोड वरण वरण हे छान लागतं बट्टीसोबत. ते मग माझं वरण होऊन गेलेलं होतं, मी थोडीशी उकडी काढायची बाकी होती. तर त्यानंतर मग मी इथे बट्ट्या कापून इथं तळायला घेतलेल्या होत्या. तर खूप छान झाल्या होत्या बट्ट्या, बघा तुम्ही लेअर पण खूप छान आलेल्या होत्या. तर माझ्या मिस्टरांना जास्त बट्टी आवडत नाही, त्यामुळे मग ते घरी नव्हते, ट्रेनिंगला गेलेले होते, त्यामुळे मी इथं बट्टीचा प्लॅन केलेला होता. वीरला खूप आवडते बट्टी, तर ते म्हटलं ते घरी नाही तोपर्यंत बट्टी आपण करून घेऊया, कारण त्यांना अशीही आवडत नाही. त्यामुळे मग आज आम्ही बट्टीचा प्लॅन केलेला होता इथं. तर सगळं जेवण वगैरे झालं होतं रेडी. मग मी इथं वीरसाठी ताट तयार केलं होतं आणि त्याला खूप आवडली बट्टी. तर मी व्हिडिओ इथं संपवते. धन्यवाद.